स्वप्नांना दे पंख नवे, घराला दे रूप नवे, पाचुळकर फर्निचर्स मॉल.
19-20चा जो आराखडा आपण तयार केलेला आहे त्याला मान्यता देण्यासाठी प्रामुख्याने ही DPDCची बैठक होती, जिल्हा नियोजनची बैठक होती. कारण 31 तारखेला प्रत्येक महसूल विभागाचा अर्थमंत्री जे आढावा घेतात की तुम्हाला पुढच्या वर्षी किती पैसे पाहिजेत, त्याच्या आधी आपल्याला ह्या पुणे महसूल विभागातल्या पाचही जिल्ह्यांच्या नियोजनच्या बैठका संपवून पुढच्या वर्षीची डिमांड ही या नियोजनच्या बैठकीत सँक्शन करून घ्यायची असते. गेल्या वर्षी जे आपल्याला पैसे सँक्शन झाले 263 कोटी आणि अनुसूचित जाती उपयोजनांसाठी 113 कोटी, तर त्यातला ह्या वर्षी आपल्याला जो 70% निधी मिळाला आहे, यावर्षी दुष्काळामुळे थोडासा हात आखडता घेतला आहे आपण, कारण दुष्काळावर जरा जास्त खर्च करावा लागेल. तर त्या 70% निधी आला आणि 30% मिळणारच नाही असं नाही, अजूनही महिना 2 महिने यासाठी आहेत, पण मिळालेल्या 70%मध्ये 81% खर्च आपण केला, म्हणजे 129 कोटी आपल्याला मिळाले, 105 कोटी आपण खर्च केले. अनुसूचित जातीसाठी आपल्याला 47 कोटी मिळाले, 44 कोटी खर्च केले, म्हणजे 95% खर्च केला. त्यामुळे ही खर्चाची जी टक्केवारी आहे ती यावेळेला तशी समाधानकारक आहे. तरीही ज्यांचा खर्च पुरेसा झाला नाही अशा खात्यांना आज अतिशय कडक शब्दामध्ये सांगितलेलं आहे की साधारणतः अंदाजे 4 मार्चच्या आसपास आचारसंहिता लागेल, मग काहीच करता येणार नाही. तर ज्यांचे ज्यांचे खर्च अजून झाले नाहीत, पण त्यात रिपोर्टिंग असं आलं की जवळजवळ सगळ्यांचं प्लॅनिंग तयार आहे आणि प्रत्यक्ष खर्च जो आहे तो त्यांचा आठवड्या 15 दिवसात होईल. तसं जर झालं तर हा 70% आलेला निधी तर 100% खर्च होईल. 19-20ला आपण थोडे पैसे वाढवून मागवलेले आहेत. 19-20ला आपण आपल्याला मर्यादा त्यांनी गेल्या वर्षीची दिली 263 कोटीची, पण आपण आत्ता जो प्रस्ताव पाठवणार आहोत तो 578 कोटीचा पाठवणार आहोत. 63 कोटी गेल्या वर्षी दिले, त्याच्या अगेन्स्ट 362 कोटीची आपण मागणी करतोय आणि यावेळेला अर्थमंत्र्यांशी पुरेशी चर्चा करून हे मिळतील असा मी प्रयत्न करणार आहे. अनुसूचित जाती उपजातीसाठी गेल्या वेळेला आपल्याला 113 कोटी मिळाले, आपण 113 कोटीच मागितलेले आहेत, कारण वाढीव लागेल असं काही दिसत नाही. असे एकूण यावेळेला 477 कोटी 55 लाख आपण यावर्षी मागतो सगळे मिळून. साधारणतः ज्या गावांना 1 लाखापेक्षा जास्त भाविक भेट देणारी तीर्थक्षेत्र आहेत त्यांना क वर्गामध्ये घेण्याची प्रोव्हिजन असते आणि क वर्गामध्ये घेतलं की दरवर्षी क वर्ग यात्रा स्थळांसाठी जो निधी असतो तो त्यांना 5-10 5-10 लाख रुपये मिळतो, त्यातून त्या तीर्थक्षेत्राचं काही काम होतं. दर बैठकीमध्ये नव्याने काही प्रस्ताव येतात, तसे आज एकूण 19 प्रस्ताव आपण मान्य केले. यावर्षी जो नाविन्यपूर्ण निधी आहे त्या निधीमध्ये आपण खूपच युनिक गोष्टी केल्या. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंचगंगा नदीच्या काठावरची जेवढी गावं आहेत त्या गावांचा पिण्याच्या पाण्याचा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणजे नदी दिसते समोर पण त्याचं पाणी शुद्ध नाही आहे. हे अशुद्ध पाणी त्यांनी पिऊ नये म्हणून त्या सगळ्या पंचगंगा नदीच्या काठावरच्या 56 गावांना आपण आरओ प्लँट म्हणजे पाणी शुद्धीकरणाचा प्रकल्प देतो आहोत. 2 कोटी 42 लाख रुपये आपण मान्यता दिली. त्याच्यानंतर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना ऑनलाईन सातबारा देणं या विषयामध्ये 119 तलाठी व मंडल अधिकारी यांना लॅपटॉप द्यायचे होते, तर ते आपण 56 लाखाचे लॅपटॉप देण्याची जी परवानगी दिली. प्रधानमंत्री किसान संपदा योजनेअंतर्गत एक पहिला फूड मेगा पार्क ज्याला म्हणू आपण, तो फूड क्लस्टर मिळालं, तर त्याच्या पायाभूत सुविधांसाठी 24 लाखाची आवश्यकता होती, तर ती 24 लाखाच्या खर्चाला आपण मान्यता दिली आणि त्यामुळे पहिला जिल्ह्यातला फूड पार्क एका बाजूला एका अर्थाने सुरू होईल. सगळ्यात महत्त्वाचं प्लास्टिक बंदी ठीक आहे, पण पर्याय काही द्यायला पाहिजे होता. तर मोठ्या प्रमाणावर महिला बचत गटांना फंड्स देऊन, निधी देऊन कापडी पिशव्या त्यांनी तयार कराव्यात, त्यासाठी महिला आर्थिक महामंडळाला आपण 41 लाख रुपये दिले. 3 कोटी रुपये आपण CPRला दिले यंत्रसामुग्री खरेदी करण्यासाठी. असं नाविन्य पुरवण्याचा सुद्धा मोठा विषय झालेला आहे. कृषी विभागाला सगळ्या जिल्ह्यांना 16 लाख रुपये आपण दिले आणि कृषी महोत्सव करायला सांगितलं गेल्या वर्षी. आपल्या जिल्ह्याचा इचलकरंजीला 19 तारखेपासून सुरू होईल. 19 जानेवारीपासून 3 दिवस हा कृषी महोत्सव चालायचा आहे. या व्यतिरिक्त आपल्या जिल्ह्याला कृषीची जेवढी खाती आहेत, जेवढी ऑफिसेस आहेत, ती सगळी अंडर वन रूफ यावी असा बरेच दिवस त्याला कृषी भवन नाव द्यावं असं चालू होतं. जागा नव्हती, आपण कृषी महाविद्यालयाची जागा त्या कृषी भवनासाठी देण्याचा निर्णय केला की जेणेकरून शेतकऱ्यांना ज्या अनेक कृषी संबंधित ऑफिसेसना जावं लागतं, एकाच बिल्डिंगमध्ये सगळी ऑफिसेस त्याला उपलब्ध होतील. आपल्या जिल्ह्यात आणि खरं म्हणजे एकूणच महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या कंपन्या फॉर्म करण्याचा आग्रह आपण सुरू केलेला आहे की ज्या कंपन्या फॉर्म होण्यातून ते शेतकऱ्यांचा माल खरेदी करतात, त्या एक एकट्या शेतकऱ्याकडे प्रक्रिया करण्याची काही व्यवस्था नसते, ह्या करतात. मग सॉर्टिंग करणं, क्लिनिंग करणं, पॅकिंग करणं, ब्रँडिंग करणं आणि विकतात. असं मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात सुरू झालेलं आहे. असं आपल्या जिल्ह्यामधल्या कंपन्यांना आपण खूप भरीव मदत केली, 35 लाख रुपये दिले आणि त्याच्यातून 10 कंपन्यांना एका अर्थाने चालना मिळालेली आहे.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.